मम्मा, सलाड आपलं पूर्णपणे स्टीम झालेलं आहे. आज मी थोडी स्पेशल रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी एक स्पेशल गॅजेट वापरणार आहे. काय आहे ना की आपण कधी कधी काय जास्त आपल्याला स्पेशल काय बनवायचं असलं तर गॅस तर जातोच जातो, भांडे जास्त पडले म्हणजे घासायचं पण टेन्शनच. आणि हे सगळं करताना माझी होती खूप चिडचिड, त्यामुळे मी आज विचार केला की सगळं सगळं काही आज हॅपी हॅपी करायचं. त्याच्यामुळे मी आज यूज करणार आहे Agaro Regency multi cook kettle. हे इलेक्ट्रिक किटल आहे, खूप कॉम्पॅक्ट आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. तर यामध्ये आपण काय काय करू शकतो, तर पाणी गरम करू शकतो, दूध गरम करू शकतो, चहा बनवू शकतो, कॉफी, तसेच बाळाचं काही सेरेलॅक वगैरे बनवायचं ते सुद्धा बनेल, भात बनेल, मॅगी बनेल, सगळं काही खूप काही काही याच्यामध्ये बनवू शकतो. आणि याची एक प्रो टिप सांगते, यामध्ये आपण जर पाणी कमी वापरलं तर ऑटो शटडाऊन होऊन जातं. यासोबत आपल्याला एकदम मजबूत अटॅचमेंट मिळतात. व्हेजी स्टीम करण्यासाठी हे स्टीमर, तसेच एग बॉईल करण्यासाठी हे एग रॅक, ढोकळा किंवा केक बनवण्यासाठी हे आपल्याला दिलेलं आहे प्लास्टिक बाउल, ग्रिल चिकन बनवण्यासाठी ग्रिल रॅक. Double Cookinh करायचा तर हो, यामध्ये हे सुद्धा शक्य आहे. क्लिनिंग करणं पण खूप जास्त सोपं आहे, फक्त बटन बंद करा, हे थंड होऊ द्या, यामध्ये पाणी होता आणि आपल्या स्पंजनी क्लीन करून घ्यायचं. सगळ्यात मेन म्हणजे किटलचा हा बेस आहे, याला ओलं वगैरे करायचं नाहीये, फक्त सुक्या कपड्याने पुसून घ्यायचं. सो आता याच्यामध्ये मी Khichadi बनवणार आहे, मस्त स्वच्छ करून घेतले आणि पुसून सुद्धा घेतले व्यवस्थित. आता हे मी यामध्ये ठेवते आणि स्विच ऑन करते. इथे ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे आणि चालू झाल्यानंतर इथे एल ई डी लाईट लागतो. फर्स्ट आणि सेकंड ह्या हीट सेटिंग दिलेले आहे. आता मी जास्त वरती केलं म्हणजे पटकन आपलं गरम व्हावं म्हणून. यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकलंय. मसाल्याची मी प्युरी बनवून घेतली आहे, मसाला ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. आता ह्या मी त्यामध्ये ॲड करते. बघा एकदम गरम गरम किटली झाली आपली. हे बघा गरम तेल झालं म्हणून आपला मसाला चांगला फ्राय होतोय आणि चांगला तडका बसला. त्या मसाल्यामध्ये खोबरं, अद्रक, मिरची, लसूण, कांदा सगळं काही आहे. पे मी त्याची पेस्ट बनवून पेस्ट बनवून घेतलेली सगळं आणि आता मी ते डायरेक्टली टाकलं, त्याच्यामुळे मला काहीच टाकायची गरज नाही. फक्त टोमॅटो टाकणार आहे आणि बटाटा टाकणार आहे. टोमॅटो कट करून घेतला आणि तांदूळ आणि मस्त मुगाची डाळ भिजवून घेतली आणि स्वच्छ धुवून पण घेतली. आता मी याच्यामध्ये हे टाकून घेते.
कोकोला पण ठसका येतोय माझ्याबरोबर.
तिथे मॅक्स रेंज दिलेली आहे तिथपर्यंतच मी पाणी टाकलंय. आणि आता मी पाणी टाकल्यानंतर आता मी थोडंसं सलाड सुद्धा बनवणार आहे. आता याची एक खासियत तुम्हाला सांगते की मला डबल गॅसवरती वगैरे कुठलं ठेवायची गरज नाहीये. आता इथे मला एक स्टीमर दिलेला आहे, आता हे मी याच्यावर ठेवते आणि याच्यावरती सलाड ठेवते, म्हणजे आपलं Khichadi पण तयार आणि सलाड पण तयार.
सलाडसाठी गाजर, कॉर्नफ्लॉवर, बीट आणि फ्लावर हे सगळं घेणार आहे आणि हे मस्त आता बॉईल करू आणि खिचडीसोबत मस्त सलाड खाऊया. मी वॉश करून मस्त चॉप करून घेतलं, स्टीम करण्यासाठी ठेवून देते. आता इथे ट्रान्सपरंट आपल्याला झाकण दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला किती कुक झाले आपण बघू सुद्धा शकतो. आणि इकडनं हवा बाहेर येण्यासाठी एक होल सुद्धा दिलेलं आहे. थोडासा वेट करू आणि तोपर्यंत आपलं गरम गरम सलाड तयार होईल, तोपर्यंत मी बाळाला बघते.
A few moments later.
Salad आपलं पूर्णपणे स्टीम झालेला आहे आणि खाली भात सुद्धा झालेला आहे. झालेली आहे मस्तपैकी खिचडी, बघू शकता. थोडीशी ओलसर पाहिजे होती मला, त्याच्यामुळे मी थोडं जास्त पाणी टाकलं होतं आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी खिचडी रेडी झाली आहे. आता मी हे सर्व करते आणि आपण आता खायला घेऊया. सलाड सुद्धा रेडी झालेला आहे, बघू शकता एकदम मस्त बॉईल झालंय, काहीच कमी नाही बघा, एकदम असं शिजलं गेलंय पूर्ण, बघू शकता. पूर्ण स्टीमवर मस्त बाळालाही खाऊ घालू शकते मी स्मॅश करून आणि आम्ही सुद्धा खाऊ शकतो बघा, एकदम छान कॉर्न सुद्धा मस्त शिजले गेले. मम्मा
सो आता आपण आपल्या फिश रेसिपीकडे पुन्हा वळूया आणि हे बघा मस्त फिश बनवते आता प्रिया. प्रिया Khichadi इकडे बनते तोपर्यंत
प्रीतू हे बघा, दोन दोन पीस सगळ्यांना करू, म्हणजे दोन बोंबीलचे आणि दोन तारली मच्छीचे.
चालेल.
तारलीच बोलतात तर तारली.
तारली तूच बोलली ना तारली, मग ओरडून ओरडून सांगत होतो मला.
तर मच्छीचा विषय राहिला आपला बोलण्याचा. तर अलिबागमध्ये आम्ही फिश मार्केट खूप मोठे आहेत दुसऱ्या ठिकाणी, तर ते खूप लांब आहे, बट आम्ही इथे बस स्टॉप जवळच गेलो होतो. तर तिकडे आम्हाला तारली मच्छी आणि बोंबील भेटले, फ्रेश आहेत. आणि त्यांना मी बोलली की कमी करा थोडेसे, त्यांनी केले कमी, म्हणजे शंभरला एक वाटा दिला, जो आपल्या बोईसरला भेटतो तोच दिला. आणि तुम्ही मला सांगा की अलिबागमध्ये फिश मार्केट कुठे आणि मस्त भारी भारी मच्छी कुठे भेटतात?
दोन तीन ठिकाणी नव्हते कमी करत, ते एकदम फ्रेश आणि मस्त अजून व्हरायटीवाले, कारण इथे खूप कमी भेटले आम्हाला.
हां हां, कारण की ना इथे बस स्टॉपकडे जास्त फ्रेश नव्हतं. आम्ही त्या साईडला कुठे गेलेलो ते
आपण ते बायपास रोडला गेलेलो,
बायपास रोडला गेलेलो, तिकडे ते पण चालल्या होत्या मावशी, त्यांना म्हटलं थांबा आणि मच्छी द्या, मग त्यांनी पण देऊन टाकली.
खूप छान भेटली पण मच्छी.
आणि ही तारली मच्छी, याच्यात काटे खूप जास्त असतात पण चवीला एक नंबर.
ही
काटी मच्छी, तारली मच्छी, परत अजून कोणती हो
काठी
बोलले ना काटी.
<laughs> मला तेवढंच माहिती आहे, मी फक्त खायचे काम करतो, विचारत नाही आपण.
आता हे मी मॅरिनेट करून घेते आणि मस्त त्याला लिंबू लावून.
आणि हो, ते एक ब्लॉगला कालच्या कमेंट आले पाहिले का तू पिझ्झाच्या ब्लॉगला?
येस, पिझ्झाच्या ब्लॉगला कमेंट्स आल्या,
की तू किती हावरट आहे, मी पण किती हावरट आहे.
आम्ही हावरट नाही, हावरट असतो ना तर सगळा पिझ्झा संपवून टाकला असता आणि अक्षूसाठी काहीच ठेवलं नसतं, पण आम्ही तिची मस्ती करत होतो.
अरे पण ब्लॉग ऐक, काय झालं माहिती आहे का, त्यांनी मधून ब्लॉग पाहिला असेल तो जर तुम्ही सुरुवातीपासून ब्लॉग पाहिला ना तुम्हाला कळेल आम्ही तिची मस्ती करतोय.
येस येस, येस, आम्ही तिची मस्ती करत होते, ती बोलत होती आणि ती बोलली म्हणूनच आम्ही पिझ्झा मागवला होता पहिली गोष्ट तर, नाहीतर मी नाहीच बोलत होते, पण ती बोलली खायचं आहे, म्हटलं चला.
हा, तिच्यासाठीच मागवला होता मेन म्हणजे. आम्हाला एवढं पण आता प्रियाने किती तीन पीस खाल्ले ना वाटतं त्या दिवशी तू.
मी एवढ्या मोठ्या पिझ्झा मधले फक्त तीन पीस खाल्ले आणि प्रीतूने
नाही काय झालं ते आपण तिची चेष्टा केली ना की ती येते येते लवकर लवकर खाऊन, मला आपण तो फनी सीन बनवला पण ते
हा फनी सीन बनवला, पण ते तिकडं म्हणजे वेगळंच वाटलं सगळ्यांना.
लोकांनी हनी सिंग करून घेतलं त्याचं.
<laughs> काही प्रॉब्लेम नाही तसं, आमची मस्ती चालू असते नेहमी.
जाऊन दे आता, प्रिया खूप हावराट आहे, हे सगळं खाऊन घे बरं काय काय त्याच्यात. प्रियाचं चाललंय अजून फिश बनवणं असं वाटतंय. तोपर्यंत काय करावं, कोको सोबत पण खेळून झालं, कोको समोर नाचून झालं, नाचून नाचून मी थकलो पण कोको काही थकत नाहीये. कोकोचं म्हणणं आहे की अजून डॅडा नाच, तू नाच, नाचत राह नाचत राह, मला हसवत राह. आता मी लपून इकडं आलोय, जर मी त्याच्या समोर गेलो तर परत रडायला लागतं.
हे चिकन सूप प्या, हे प्रीतमच्या फ्रेंडनी आणून दिलंय सूप, मस्त गरम गरम त्यांच्या हाताने बनवून, त्यांच्या हाताने बनवून आणलं आणि माझ्या हाताने मी त्यांना भरवते.
त्यांच्या लय भारी बनवलं.
अरे चांगलं बनवलंय ना, मस्त. ते किलर सूप पिक्चर बघितलं का प्रीतू?
हा क्युलर सूप मारायचा प्लॅन आहे काय?
म्हणजे सूप वरून आठवलं असं सिरीज बोलते मी, पिक्चर
एक तर सध्याच्या स्टोऱ्या पाहून पण भीती वाटायला लागली.
मस्त बनवलंय ना,
<laughs> कधी काय विचारून घेतलेलं बरं आहे, कधी काय मन पलटल.
तिखट आहे, टेस्टी प्रीतू, तिखट आहे.
तिने खाल्लं म्हणजे काय टेन्शन नाही. लेट करंट लागला तिला.
हम्म, एकदम टेस्टी.
मस्त Khichadi खाऊन झाली. आता प्रिया क्लिनिंग करते. क्लिनिंग करताना नेहमी लक्षात ठेवायचं की हे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून स्पंजने हलक्या हाताने ते वॉश करून घ्यायचं. खालचा बेस ओला होऊ द्यायचा नाही, तो फक्त एक ड्राय क्लॉथने मस्त पुसून घ्यायचा. तुम्हाला पण असं प्रोडक्ट घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
हे बघा इथे आता मी मच्छी मस्त मॅरिनेटसाठी ठेवून दिलेली आणि झाली ती दहा पंधरा मिनिट झाले, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये म्हणून. मसाला पण तयार केलाय मी, रवा, तांदळाचं पीठ, मसाला, हळद थोडी टाकायची राहिली आणि मीठ. हे बघा मच्छी ही फ्राय झाली, फक्त बोंबील आता गरम गरम फ्राय करते.
वा वा वा, कसं काय ग?
थोडीशी जळाली ना इकडची, कारण तुमच्यामुळे जळाली ती.
मायामुळं?
हा मी ते कपडे गेले घड्या घालून ठेवायला तिकडे, आणि इथं फुल, आणि ही मच्छी थोडी फुल गॅसवरच गरम म्हणजे फ्राय करावं लागते कडक होण्यासाठी, कारण याच्यामध्ये जास्त काटे आहेत त्याच्यामुळे, कळलं का?
मी तर किचनमध्ये नव्हतो तरी मायामुळं. बापरे. हो.
त्याच्यामुळे मी ती फुल गॅस करून आली होती ना सुरुवातीला.
हम्म.
तू बोल ना मुझे कुछ और मैं सुनती रहूं, ऐसे प्यार करते करते दुनिया को छोड़ दूं,
बापरे, दुनिया को छोड दू आणि कुठं जाशील?
दुनिया को छोड़ दूं.
दूसरी दुनिया में.
कोणती दुसरी तुझ्या नाव सांग.
ये दुनिया से दूसरी दुनिया में.
कोणतं नाव सांग ना.
जो होगा वो पता नहीं क्या है क्या नहीं.
सो कसं वाटतं माझा नवीन हेअर कट? खूप म्हणजे एका ठिकाणी कटिंग केलेलं तर बिघडून गेला होता, तर तो सुधारण्यात मला दोन तीन सलूनवाल्यांकडे जाऊन त्यांना विचारून सगळी सलाह मशवरा घेऊन मग ही हेअर कट केली आहे. तो बोलला की अजून एक किंवा दोन हेअर कट करावं लागतील तेव्हा ते हेअर व्यवस्थित होतील. तर ही तरी बरी केली, म्हणजे चांगली दिसतीये. मस्त एकदम जेवण झालंय आणि खिचडी पण खूप मस्त शिजली यामध्ये. सलाडसोबत पण मजा आली. आता सकाळचं सलाड कटिंग चालू आहे आणि कोको मम्माला मदत करतोय आता. सो चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Bye bye.